नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की बघितलं आहे आपण की महाराष्ट्रामध्ये या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि विविध क्षेत्रामधून जे कर्मचारी वर्ग असेल, ज्याला प्रत्येकाच्या इच्छेनुसार तो या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जो काही हातभार लागेल आपला, तो हातभार लावण्याचा, तो मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी एक मागच्या व्हिडिओमध्ये देखील टाकलेला आहे की बघितलं की आपण महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही देवस्थाने असेल त्या देवस्थानाने देखील करोडोंची मदत ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या मुख्यमंत्री सहायता निधी असा आहे की तो प्रत्यक्ष स्वरूपात शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याला तो मदत केली जाते त्या अंतर्गत. या पार्श्वभूमीवर मी देखील मित्रांनो, मी Dnyaneshwar mali, गेवराई मृगबाण या ठिकाणी ग्रामपंचायत मेंबर म्हणून असताना जो माझा जो ग्रामपंचायत भत्ता आहे, जो माझ्या ग्रामपंचायतमधून जो मला पूर्ण 5 वर्षात जो काही भत्ता मिळालेला आहे ती रक्कम या ठिकाणी मी सांगत नाही, पण ही जी काही माझी फुल फुलाची पाकळी जी म्हणून जी काही रक्कम आहे आज रोजी ही देखील मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आज रोजी जमा करत आहे. या माध्यमातून मित्रांनो, जी काही माझ्या शेतकरी बांधवाला जी मदत होईल नक्कीच दिवाळीमध्ये माझ्या शेतकरी बांधवाची नक्कीच दिवाळी प्रत्येकाने जर मदत केली तर नक्की चांगल्या पद्धतीने साजरी होईल. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.